धरता होता. जवळजवळ तीन आलीत बघा. जवळजवळ तीन आलीत. हा एक आहे. आणि हा मोठ्या साईजचा. हा काटा लागला. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आलो तर आपण छोटी होडी घेऊन, सोबत इंजिन आहे, जाली टाकायला आलो आहे, म्हणजे वावरी टाकायला आलो आहे. टाकली पण वावरी. आणि आत्ता सध्या तर आपण पाणी खूप सुकलं आहे, कारण आपण रात्री आलतो 4च्या दरम्यान, 4:30च्या दरम्यान. तर पाणी खूप उधाण मोठं आहे, तर पाणी खूप सुकलं आहे. त्याच्यामुळं होडी ढकलून ढकलून बघा पूर्ण हालत माखली, बेकार झाली हालत. कारण तुम्हाला दाखवलं असता, पण रात्रीचा टाईम होता, पण टॉर्च वगैरे काय म्हणजे दिसण्यासारखं असं काय टॉर्च नव्हती, ते मच्छीसाठी टॉर्च आणलेली, त्यात तेवढा काय दिसला नसता, तर त्यासाठी आपल्याला दाखवता नाही आला. तर आपण आता उजेडला जाली टाकून ठेवली. आता या टायमिंगला आपल्याला तरी सध्या तर मिक्सिंग मारावं लागेल, कोलंबी, ढोमी, बोईट आणि कावरी, आणि दुसरा काही लागला तर लागू शकते. आता बघू, सकाळ सकाळचा टाईम आहे, जाली टाकून घेतली. थोडा वेळ म्हणजे पाण्याच्या प्रवाहावर आपण चालून देऊ, नंतर थोड्या वेळाने घेऊ, काय भेटते तुम्हाला दाखवू. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर लाईक शेअर नक्की करा. आता बघा जाली मस्त की पक्षी वगैरे, थोडी छोटी छोटी कोलबी उडते, बघू काय भेटते आणि किती भेटते, आणि जे भेटेल ते तुम्हाला दाखवू. चला बघू थोड्या वेळात. जाल घ्यायला सुरुवात केली. आता बघू आपल्यासोबत भाऊ शेट आहे आपला, तर काय लागतं आपल्याला. आपल्या कावर आले तमशिंग करतो. कावर आले आपल्याला. कावर बेकार असते, चावली चावली ना डेंजर. याला कावरी बोलतात आमच्याकडे, कावरी. अशा निळ्या कलरची डॉट डॉटमध्ये आहे बघा कावरी. कारण आपल्याला कावरी, बोईट, कोलबी थोडी लागलीच लागेल, छोटी आहे कोलबी, आणि काय मिक्स लागेल ते. केन मासा आहे कसा फुगलाय केन असा. अशी छोटी छोटी कोलबी आहे, छोटी.
बघा, छोटासा पाखड आलेला आहे आणि पाखडला सोडायला लागेल, कारण एकदम छोटासा आहे. काटा पण आहे, काटा मारतो हा. नाही का, सोडला पण त्याला. आपली ती जाली घेऊन झाली, आता आपण परत जाली टाकणार आहे. ती भाऊ प्लेट बांध ना. आता आपण जाली परत असा गोल एरिया करून जी आपली जाली ना, जालीला गोल करू आणि जे मावरा आहे ना गोलमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करू आणि जे गोलमध्ये मावरा असेल, बोईट मच्छी किंवा डोमी मच्छी, ती आपल्याला लागतील. टाकायला सुरुवात केली. आता पाणी पण भरतोय मस्तपैकी जोरात. असं मच्छीला अडकवण्याचा प्रयत्न करू आणि मावरा भेटेल ते तुम्हाला दाखवते. पहिलं असं गोल करूया. भाऊ, थोडासा टाईट टाक. तर आपली जाळी टाकून झाली. आता आपण इंजिन स्टार्ट करू आणि थोडासा इंजिन स्टार्ट करू आणि जो आपण थोडासा गोल केला आहे, गोल पूर्ण नाही झाला, ते तिकडं आपला पॉईंट आहे, थोडासा राहिला आहे. आपण मोठा गोल केला आहे, याच्यामुळे ते पण उपट्या टाकू काठीने अशा आणि मावरा हिसकवण्याचा प्रयत्न करू आणि आपल्याला बोईटे लागतील ते तुम्हाला दाखवते. बघा. तर मित्रांनो, एक आलाय, तो पण धरता होता. मस्त की मोठा आलाय साईज. तो पण बाहेरून होता, गेला असता बघा, बाहेरून होता. अजून एक बोईट आला बघा आपल्याला, पण थोडी मोठी मोठी साईजचे आहेत, छोटी नाही आहेत. मस्त साईज आहे बघा. तर बघा, अजून एक आपल्याला मस्त साईजचा बोईट आला बघा.
बघा वरती मस्त की बोईटला आहे बघा. पॉइंटलाच बोईट आहे, ताजा ताजा आहे मस्त की जिवंत. पाहिजे तशी बोईटा नाही अजून. चुकवलं बघा आपल्याला दणका बोईट, पण मेल आहे बघा, मस्त साईज आहे. शेपटी अजून जिवंत आहे, हलवते बघा. बघा वरती चला आहे बोईट, मोठी मोठी मस्त की बोईटात बघा. अजून एक मोठा बोईट आलाय, मस्त साईज बघा. बोईट बोला ना, नाही नाही नाही, पाऊण फूट एवढं आहे. मस्त गाबोलीचं बोईट. अजून ऐकायला आणि चिंबोरी आली, चिंबोरी. बरं, अजून एक बोईट आला, चिंबोरी पण आले. फिमेल आहे, भरलेली असेल शिंगरा मोरीचे. तर मित्र इथं मोठाच बोईट आहे बघा, कसं जिवंत जिवंत लागलेलं आहे. डणका बोईट आहे, डणका. जाईल जाईल का कसला गाबोलीचा आहे का. नाही, अजून एक वरती बघा. इथे काय पुढे काय. हे गाबोली निघाली, गाबोलीचा बोईट. नाही तर मोठाच बोईट आहे, मस्त की उडी मारली. तो बघा पुढे एक बोईट आहे, कसा आतमध्ये गेला. केंड आहे तो.
केन मासे पण येतात, काय कामाचे नाही. त्यावर बघा जवळजवळ दोन बोईट आलेत, एक मीडियम साईजचा आहे आणि एक मोठ्या साईजचा आहे. बघा बोईट बोईट. गाबोलीवाला बोईट आहे. बघा, वरती पण आहे काय अजून, वरती आहे, पुढे आहे. मस्त साईजचा बोईट आहे. जवळ तीन आले का? थांब, जाईल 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 जाईल, जियाला जियाला जाईल बोलत तर जियाला लगेच. एक गेला याच्यापेक्षा मोठा.
मासूस नव्हता.
तोंड गुटलेला फक्त थोडासा. बोईट हा एक आहे आणि आपला एक मोठ्या साईजचा गेला. पुढं दोन आहेत. ह्यो एक आहे. ह्यो एक आहे. आहे तर मित्रांनो बघा, जवळजवळ तीन आलेत, पुढे दोन आहेत, पाच आहेत टोटल जवळजवळ. आणि या साईडला फ्लेमिंगो बघा किती आहेत, पूर्ण एरिया भरलेला आहे बघा. तेच आहेत, पण तो आता त्यांचा कलर बदलायला टाईम आहे. तर मित्रांनो, हे त्याचे पंख आहेत ना ब्लॅक कलरचे आहेत, काही टाईमनंतर ते एप्रिल महिना इथपर्यंत, एप्रिल महिन्यापर्यंत पिंक कलरचे होतील. आणि आपला एक बोईट गेला आहे, जवळजवळ तीन आलेत बघा, जवळजवळ तीन आलेत. बाई ते काय या पुढं दोन आहेत. हा एक आहे.
आणि हा मोठ्या साईजचा, हा काटा लागला. व इकडं जवळजवळ चार लागले, चार. ह्या एक आणि दोन. यो एक मस्त मोठा आहे.
मावळं काय मोठं.
हा एक खाली एक आहे. पुढं पण आहे एक. एक दिसत पण नाही, असा गुतलाय खालच्या टोकाला. आणि तिथे एक मोठा आहे, नुसतं उडतोय, ते उडतोय नुसतं. मस्त बोयटा लागलीत. तर मित्रांनो बघा, मस्त आहे की मोठा बोयटा आहे.
तर मित्रांनो, आता घरी चाललो, पाणी खूप झालं आहे. आता तुम्हाला आपल्याला काय काय मावरा लागला आहे तुम्हाला दाखवते. तर चला जाऊया.
आपल्याला एवढी बोयटा भेटलीत नाही का, बोयटा कावर आहे डोमी. तर मित्रांनो मग आपल्याला एवढा मावरा भेटला आहे मस्त. बोयटात मिक्स मावरा आहे, कावर आहे बिवर आहेत बघा. मस्त चिंबोरी कावर आहे मिक्स कोलबी. आपल्याला एवढा मावरा भेटला बघा.
तर मित्रांनो, मस्तपैकी आपल्याला खूप दिवसांनी बोयटाना गेलतो, तर बालदीपर आपल्याला बोयटा भेटलीत. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू पण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.